12:18 झाले. बघा, तुम्ही बघू शकता इथे बघा.
अदनुला.
इथं उडुपी मुंबईमध्ये हॉस्पिटल आहे.
उडुपी मुंबई इकडे बघा, उडुपी मुंबई. इथं चॉकलेटचा खजाना.
ए, इकडे बघ, इकडे बघ.
काक मारतीन आपल्याला. इकडे इकडे काय ही बघा, चॉकलेट चॉकलेट कॅडबरी.
लागू भेटले.
ही आमची बॅग न एक रुपिता नेलीन आणि एक माझ्यावर आहे.
तिने. बाबा, लाईट बाहेरची बंद कर.
ती बस बघा कसली चकामका चकामका चमकते आणि सगळी जण बसली
अरे माझा रुमाल.
आणि ही मी आणि ही माझी सीट. तर आता
मी जाऊ पुढे करे बसून.
आमचा पप्पा बघा.
हा, पाणी पितो पाणी.
शर्वरी, शर्वरी, ही बघा ऋग्वेदा आणि मी. तर आता बसमध्ये ही माझी विंडो सीट.
लय भारी आहे.
तर आता आम्ही बसलेलो आहोत.
बस भारी आहे.
तर मस्तपैकी आता आम्ही जाऊ. नंतर आम्ही डायरेक्ट उद्या शूट केलेला दाखवू. मध्ये मध्ये जर शूट काय झालं.
अशा अरे बाबा, काय दिसता मध्ये मध्ये नाचतेस?
ही आमची आत्या. हायकर आत्या, हायकर हायकर. अरे बाई मामा, ही बाई आत्या, आत्या आणि सगळी म्हणजे बघ पूर्ण रिकामीच आहे आमचीच बस. चला जाऊ आता मस्त की.
बाबा.
मामा, मामाने बेलापूरची गाडी घेऊन आला, ट्रॉफिक लागलेली म्हणून. मामा साया.
नवीन आहे साई आमचा याचा, आम्ही घरी होतो जेवायला. तुम्ही जा आता आरामात दर्शन करून घ्या, हा सगळं.
हा, चालेल.
चालेल, बाय बाय.
आता हायवे जर लागलाय. म्हणजे थांबा, अटल सेतूला जाणारा रोड आहे हा. चिरल्यावरून आहे डायरेक्ट, म्हणजे सरळ डायरेक्ट मुंबई अटल सेतूला भेटतोय हा रोड. आणि हा आणि काही मी इथे आहे, दीदी मागे बसली, मम्मी पण मागे बसली. रात्री निघलो आम्ही, म्हणजे 11 वाजता निघलो. पण आता सगळी मी एकटीच बसलो आणि इथं पप्पा आहे. पप्पा हाय करा.
हाय.
ते इथून पण एंट्री आहे अटल सेतूला जायला. इथून पण एंट्री आहे अटल सेतूला जायला. तिथून पण आहे, इथून पण आहे. आणि ते कुठं बस थांबेल असं वाटत नाही मला, कारण का आधीच लेट झालाय आणि त्यात अजून थांबेल असं वाटत नाही. कुठं थांबली तर मग चहा बी पियाला बघूयात कुठं थांबते. आम्ही तसं अपडेट देऊच. आमची एक पुढची बस आहे, ती पण दाखवते तुम्हाला. थांबा, ही बघा, ही एक पुढं बस आहे आणि ही आमची बस आहे. दोन्ही बस एकदाच निघल्यात. म्हणजे ती बोरखारला गेलती आमची जुईवरून. आमच्या मागं होती ती बस, पण जरा आता पुढे गेली. आणि यो काका काय तर चालला. काका काय चाललास? हा हा. आणि बघ मम्मी पण इथं आहे. हा? तर गाईज बघूयात पुढे. असा भारी वाटतंय जरासं आपण बघूया. काका ऐकर, चल बस ये काका आता. मजा आम्ही चाललो. त्या मामा गेलाय तो पंढरपूरला. हा, बाय बाय.
आणि शर्वरी बघा आधीचा शूट करत होती, त्यान आयोला दोन शूट दिलं फुकट.
मम्मी पण आहे इथं, पप्पा पण.
मम्मी पण आहे. आणि पूर्ण शीट रिकाम आहेत, म्हणजे एक एक शीटावर बसली न सगळी. ही दोघांना नाही तर बसली.
ठीक आहे. आणि थंडी पण जाम लागते इथं. आमच्या इथं जाम गरम होतंय आणि इथं जाम थंडी लागते. आणि मी काच पण उघडी ठेवली आणि काही दिसत पण नसत तुम्हाला कालोखाची मुलं काही. आणि आता वाजले ऑलमोस्ट 12:18 झाले. बघा तुम्ही बघू शकता इथे बघा. मेली
आता आता बोगदा येईल.
कुठं आहे?
आता पूर्ण सरळ.
हाय. आता काहीच दीदी उतरतय बस मधून आणि पप्पा बघ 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 कसे कितलं झाले.
तर गाईज आता आम्ही आलो.
बाबा बाबा ये. आणि इथं बघ, तिथं फुटबॉल आहे, तो फुटबॉल.
थांब.
आणि आम्ही इथं
आलो उडुपी मुंबईला. आम्ही पुण्याला आलेलो तेव्हा पण आलतो. तर आता आम्हाला खावायला घेत आहे
खावायला घेतलाय.
वेपर्स.
नको, बस झालं.
हे बघा
असं गेलेला.
आदनूला आदनूला इकडे बघा
नको, बस झालं. इथं उडुपी मुंबईमध्ये हॉस्पिटल आहे.
उडुपी मुंबईमध्ये. इकडे बघा उडुपी मुंबई. इथं चॉकलेटचा खजाना, पॉपकॉर्न. पुण्याला गेलतो तेव्हा पण हात धुवायला आलती ना, आता पण हात धुवायला आली.
स्वच्छ बसलोय.
आई.
आले 12:30 आणि बघा.
या नाही वाव, एक नंबर.
लोणावला उडुपी मुंबईमध्ये खावाल्याचा खजाना आहे.
जाम पाऊस पडतोय जाम. उडुपी मुंबईमध्ये जाम भारी आहे.
उडू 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 करायला लागते.
उडुपी.
उडुपी मुंबईमध्ये कशाचीच कमी नाही, म्हणजे खावायला जाम आहे. बरोबर मम्मीला पण घेऊन आली हात धुवायला गरम पाण्यात.
हा, तोंड मी स्वच्छ धुवून घे.
आमचा पप्पा बघा. तर आता आम्ही बघा चॉकलेट मध्ये घुसलो. फुल एसी, फुल एसी.
इकडे बघ, इकडे बघ. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, ए, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, ए, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, ए.
ही कसली चॉकलेट आहे? काक मारतीन आपल्याला इकडे इकडे काय. ही बघा चॉकलेट, चॉकलेट कॅडबरी पूर्ण.
ए, ए, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. हा. ही पण घे, ही पण घे, ही पण घे, ही पण.
शर्वरी, शर्वरी,
नहीं करने का.
ही बघ काय
हाय. आमची मम्मी जेवायला लागली.
वरती बघ शर्वरी. आता वाजले बघा किती आणि अजूनपर्यंत इथे जाम गर्दी आहे, म्हणजे जाम गर्दी आहे अजून उडुपी मुंबईला. रास गर्दी आहे उडुपी मुंबईला. म्हणजे 1 वाजेपर्यंत पण खाण्याची शॉपिंग आहे, म्हणजे 1 वाजेपर्यंत पण लोक जाम आहे तिथे खावायला.
हं?
काय आता आम्ही पुन्हा एकदा बसमध्ये आलो.
हा.
उडुपी मुंबईला बाय बाय केला, कारण की लय
आता आम्ही घाट चढतोय. इथे बघा, ती बघ गाडी पलटी झाली, ती आली असेल, तुम्हाला दिसली असेल इथे. मला माहिती नव्हतं ती गाडी आहे, पण मी अशी बघते बरं ही काय आहे, नंतर बघते इथं गाडी. खूप भारी व्ह्यू बघायला भेटतात रात्री पण. आता मी आधी इन्स्टा, आता आम्ही हा घाट चढणार आहोत. बघा इथे ॲम्ब्युलन्स पण आहे आणि जरा ट्रॅफिक झाली पण ठीक आहे. या ॲम्ब्युलन्स.
आपली लालपरी बघा कसली चिकनी दिसतय आमची लालपरी बघा, आणि पूर्ण लाइटिंगच लाइटिंग दिसतय.
कोणी सांगलं?
अच्छा, सकाळचं वाजलं 5:08.
हा, जेवण ये बघ.
बघा हायवेला बस.
सकाळचं वाजलं 5 आणि आता माझी झाली झोप. 2 शिट्टावर झोपलेलो मी मस्त की. झोप काही तेवढी खास नाही झाली. आता मी दे चहा दे माझा. डेंजर झोप होती कसली कधी नाही. तर मी आता चहा पिऊन घेते. चला नंतर डायरेक्ट तयारी बियारी केल्यावर भेटू.
भाड्याने दिलेली आहे ती.
तर गाईज, ही आमच्या पप्पाची जागा आहे. ही पूर्ण ही घरी त्याला आम्ही त्यांना दिली बांधायला, कारण हा असा सांगलाय, पण ही सगळी जागा आमची आहे.
तुझी आहे ती शक्ती दादाच्या पप्पाची.
आणि मामा हायकर.
आता तुम्ही जमीन घेतली हो इकडची आता.
चिरकी बस, तुझं नाव बरं चिरकी बस, चिरकी बस, चिरकी बस. बाय बाय.
ही आपलीच आहे इथे.
धाकटे बाबाची का? धाकटे बाबाची का?
इकडं धाकट्या बाबाची, आता पुढं बेबीबाईची.
हा, धाकट्या काकाचे नाव केले वाटते.
बेबीबाईची का?
इकडे कॅन्टीन आहे ही बेबीबाई.
आणि शक्ती बालकृष्ण म्हात्रे त्यांची कुठली?
ही बेबीबाईची कॅन्टीन, तिकडे बाथरूम आहेत पाठीमागे.
ती कॅन्टीन बेबीबाईची का?
हा, आणि हे नारळी मी लावलेल्या कधी आणलेल्या.
आणि शक्ती बालकृष्ण म्हात्रे त्यांची कुठली आहे?
त्यांची आता येईल पुढं.
मग दाखवा आम्हाला, म्हणजे कधीतरी ऊस तोडायला भेटेल.
आम्ही घराची शेती बेती सगळी.
नाही नाही, ही बाई, ही आली का? ही आली ती शक्ती म्हात्रेची वाटत.
या आता या नारळी लावल्या तर शक्तीपाले त्यांचे.
मग आपण नारळ तो जायचं का पाडायला?
या सगळ्या पाल्या बघून तर इथून चला.
चला आहे का? मच्छी बिच्छी भेटेल मग आपल्याला.
मच्छी आहे, मासे सोडले.
या मग किती गाई आहे.
काही पण घेतल्या
तो आंबा लावलाय काही कामाचा नाही तो आंबा.
बाबा. शक्तीसाई गाई मी भरपूर घेतल्या.
हीच बाथरूम इकडे त्यांचीच आहे.
बाबू साहेब वाटतं आहे.
आलो आहोत. तर ही आमची रूम आहे, बघू शकता. मॉर्निंग. आता आम्ही चाललो चंद्रभागा नदीवर. हा आमचा असा म्हणजे तो नवीनच घेतला, अर्धाच झालाय बंगला त्यांचा. आणि ते या बिल्डिंगच्या तिकडे जरा नदी आहे, तिथं आम्ही जाणार आहोत आणि बघूयात पुढे काय काय. नंतर दर्शन घ्यायला जाणार. नंतर ते चाललेली आहे नदीवर जायला. इथे सगळी चालली, ही पण आहे. तर हाय कर, तू नाव काय सांग? आय, तुझं नाव काय? ये, आम्ही चाललो. तू येतेस? आम्ही चाललो तिकडं नदीवर.
जातेस?
येते तू?
बोल दीदी आहे आपली, दीदी सारखी दीदी आपली दीदी आहे ना.
अरे मी दीदी आहे ना तुझी? नाही नाही बोल.
दीदी आहे, बोल बोल. बोलते ती, बोल.
हाय दीदी बोल, हाय दीदी बोल.
बोल हाय दीदी बोल, बोल हाय.
सगळ्यांना हाय बोल. अय हाय बोल सगळ्यांना. आशा कर हाय.
बोल हाय.
हाय.
ही सगळी चालली चंद्रभागा नदीवर आंघोलीला.
मी नाही करणार.
ई बाबू स्कूल, ए स्कूलला गेलती तू? मग कुठे गेलतास? देवळात का? जा जा. ही सगळी चालली आणि तो बाबू पण भेटलेला स्कूलला, तर मला वाटलं स्कूलला चाललाय का, तर तो देवळात आलता, इथे पाय पडायला आलता तो. आणि मी बोल स्कूलला गेलता, तो नाही बोलतो स्कूलला नाही गेलो. आणि ही चंद्रभागा नदी. काय चाललीस?
आंघोलीला चाललोय.
चंद्रभागा नदीन पण आत्या पण आली आहे, आई पण आली, मम्मी पण आली आहे, ही ताई ऋग्विता, आयव आणि पप्पा.
मी आता आंघोळ करेन.
आम्ही इतके जण चाललोय नदीवर. आता समोर आलोयच.
आम्ही तिकडे जातो आंघोळीला, आम्हाला पुंडलिकाचा
आधी आधी बसले आणि ज्याचा तो म्हणजे आंघोळच करते इथं चंद्रभागेत. असं बोलतात की जे जितके आपले पाप झालेले असतील ते निघून जातात, धुपतात, असं काहीतरी आहे.
ते धुवून जातात.
तर मग आम्ही पण आलो. मी आधी 5 वर्ष आधी आलेलो तेव्हा नव्हतो. म्हणजे मम्मी गेलती 3 वाजता. मम्मी तिथं गजरा, आपण जाताना गजरा घेऊ. हा घे मम्मी, अरे डबल येऊ आपण मग.
नंतर गेलो. हा, डबल येऊ.
मम्मी ना मी सेम गजरा घालणार आहोत आम्ही. आणि इथं वाटते गजरा आहे, आम्ही गजरा घालणार आहोत. आणि काय
आंघोळच नाही झाली आमची.
आमची नाही झाली, पण चहा प्यायचं काय?
नको बाबा, चहा पिवायला काय आम्हाला जे ते काय बाबा पैसे मागत होता, बाबाला बरोबर आणलाच दे पैसे, मी सांगते बाबाला.
चाय प्यायला आम्ही पैसेच नाही आणले.
तर बाबा सांगते मी आंघोळ नाही केली. आंघोळीचा ना चहाचा प्रश्न काय आहे.
आता बरं, लवकर लवकर चला ना या.
आणि इथं बघा होड्या पण लागल्यात.
आता
मम्मी तो काय आहे तो?
हा ती तिथंच तिथलंच फोटो सांगितलं तर रुपये त्याला वाटतं.
असं आहे का पप्पा? आत्या चल, आत्या चल पटक्या, नुसते हल्लू हल्लू येते. नको ये, नंतर डबल बघायला यावंच आहे.
मग येऊ चल.
कपडा नवीन घालू आणि डबल येणार. मला गजरा पाहिजे ना, मग मी परत येणार आहे. जाम इथं गर्दी आहे म्हणजे चंद्रभागा इथं म्हणजे आंघोलीला कोण नाही जास्त, पण अशी बसलेली माणसं खूप आहेत इथं. विठ्ठल रखुमाई आहे. मम्मी आपण गेल्या वेळेस पायऱ्यांवर आलतो ना, मग तिथं गेल्या वेळेस तिथं पाणी होता ते पायरीपर्यंत, आणि इथं इतका खाली खाली गेल्या पाणी मला.
हा, मग ते बघ तिथे आता खोल पाणी जर गेलाय.
मग ती या नाही ना, ती काय बोलतात ती अशी, हा ती कुठं आहे?
हा ज्योत. हा तिकडे असेल बघ, तिथेशी असेल.
आणि हा कसला मंदिर? विधी चालली आहे आणि आम्ही जातोय कडेकडेने, बघूयात. मला जितका दाखवा तिथं मोबाईल अलाउड आहे, मोबाईल अलाउड आहे.
काकूची केली विचार, काकू कशी डझन केली दिली?
इथं बघा केली दुकान कशी आहेत.
काकूने विचार कशी दिली डझन? की कसे वेलचीचे आहेत?
हा देशी.
वेलचीचे आहेत का साधे आहेत?
हा येलची.
30 रुपये.
हा.
थांबा, आम्ही आलो तिथून. कळलं काकूचं?
कायला द्यायला नाही, कायला न्यायला कुठले कशाला.
आज अंग नाही ठेवलं.
इथं बांगड्या पण आहेत ते काकूंच्या इथं.
अरे आंघोळ करतो.
इथं जसं आहे जास्त. तर गाईज बघूया इथं केली, इथं केली.
हा इथला इथं.
इथं केली विकायला आहेत. तर म्हणजे मंदिराच्या समोर असे असतात खूप केली, काय लागतं ते आपल्याला असतं सगळं. आणि आपण आता पाय तिथं मग मोबाईल अलाउड आहे का?
कुठे मंदिरात नाही, बघूया.
हा बघू, जर असला अलाउड तर मग दाखवते मी तुम्हाला, नसला तर मग नाही दाखवत मी.
आमची आत्या नेईल तिथं.
इथं बघा, आता आम्ही तिकडून चालत चालत इथं आलो पण पटापट पटापट, आणि आता जातोय मग. चला, इथं पण केली, म्हणजे इथं वाटतं गाईंना केली देतात असा काहीतरी आहे विषय.
म्हाताऱ्याचं भरलं ना आणलं.
विषय बघ, इथं पण केलीच आहे आहे. चला आता इथे बघा, म्हणजे नदीचा पाणी आलेला ना हा, तर इथे कुठं, इथं का, इथं इथं गाईच वाटतं
तर पुंडलिकाचं मंदिर.
थांबा थांबा, गाय चप्पल निघली. तिथे वाटतं पुंडलिकाचं आहे मंदिर.
हा
आ?
घे घे रुपये नको चप्पल काढू, ये पटकन कोण येईल.
तर गाईज इथं बघा चंद्रभागेतून जायचं आहे चालत चालत, म्हणजे हा पुंडलिकाचा मंदिर आहे ना, तर इथून जायचं आहे.
देवलात नाही चाललं आई.
तर गाईज आता आम्ही आंघोलीला चाललोय वाटतं.
तिथं आंघोळ करूया. पुढे पाणी खोल जास्त आहे. या ठिकाणी पाण्याचा उत्तर धोकादायक आहे.
आणि आता मग किती पाणी आहे तो बघतोय चंद्रभागेत, आणि मग नंतर भेटते तुम्हाला.
पायऱ्यांशी करूया आपण आंघोळ ना.
गाईज पाणी खूप थंड आहे आणि ते जास्त जास्तच खोल खोल झालंय पाणी.
पायऱ्यांशी
बघ बघा बघा.
मोबाईल दे हं.
गाईज का नको. गाईज बघा किती पब्लिक आहे ते, बघू शकता पब्लिक. गाईज सात बुटकुल्या काय ते बोलताना ते त्या मारतायत असं बुरकांडे सांगते. हा बघा. आणि इथं आम्ही
तुला मी.
काय आहे? 35. ओके.
चंद्रभागेची.
हा, समजला. सोरून दाखवा यो, सोरताना दाखवा यो. हा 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 हा, सोरताना दाखवा यो. बघा आता आयो कशी ती ओटी काय असते ना, ते सोडून दाखवत आहे. बघा तुम्ही, असं गिरक्या खाते का तुम्ही? हा, अशी सोडते आणि मी शाप भेटलो. हा, ही सोडलेली आहे.
गाईज, हा इथं मंदिर आहे बघा. हा, मी तुम्हाला दाखवते काय आहे. आत्या बघा, नुसती बोंबालते आत्या. पप्पा पण इथं आहे. आणि इथं वाटतं शंकराचं मंदिर आहे. थांबा, तुम्हाला मी दाखवते. शंकराचं मंदिर आहे आणि इथं ते सगळं मंदिर आहे. ही चंद्रभागा नदी आहे.
नीट नीट कर सगळे मस्त आली पाहिजे. फोटोमध्ये लोक.
पप्पा बस. गाईज, आयो तिथं चालली. आयो, या काय आहे? असं का? हा. आणि ते बघा, ते छोटी पोरी पण या करतात आणि पप्पा बुरकुंड्या मारतात. 7 बुरकुंड्या मारचे असतात, त्या मारल्या पप्पांनी. आणि मम्मी बघा, आयो पाया पडते. आयोचा फोटो काढते मी. हा, काढला.
आयो कशी पावते बघा. हा.
दे मला.
एक, दोन, तीन.
हा, बाबा, हा.
पडले. 2, 3, 4.
बरोबर कोंड्या मारतात.
दिसला.
तर गाईज दर्शन झाला. तर गाईज आता आम्ही गोल तिथून आलो, आता अशी गोल राऊंडमध्ये चाललोय. पाणी पण खूप आहे तरी चाललोय. ते ही पण पाय पडते.
बघा अशी पडते.
तर काय चंद्रभागेतून आंघोळ केली, पुंडलिकाचं दर्शन घेतला आणि आता आम्ही चाललोय घरी. पप्पाला तिथं आम्ही ठेवलाय चपलांवर लक्ष ठेवायला. आता पप्पा जातील, आत्या आणि या मंदिरात नाही जात आम्ही, लांबूनच दर्शन घेतो. पण येणारच म्हणून काय घेत नाही. आता जातो पटक्यान आणि कपडा चेंज करतोय आणि मग परत येऊ इथं आणि नंतर मग कोणतं दर्शन घेऊ?
हा. विठोबा.
विठोबाचं दर्शन घ्यायला जाणार आहोत नंतर. आमची खोली तिकडं आहे ना, त्याच्यामुळे होडीत ना नंतर वाटतं तिकडे जाणार आहोत मम्मी.
नंतर आम्हाला होडीतनं जायचं तिकडे. तिकडे जाणार.